मी आता आमंत्रित करतो ठाणे शहराचे पत्रकार मित्र आणि नवनिर्वाचित खासदार श्री नरेशजी म्हस्के सर.
आजच्या ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, त्याचबरोबर एन ओ सीचं वाटप, मेडिक्लेमच्या कार्डांचं वाटप आणि एक छोटंसं स्नेहसंमेलन याकरिता उपस्थित ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त, मी प्रथम या कार्यक्रमामध्ये आपण आपल्या पाल्यांचा, आपल्या मुलांचा या ठिकाणी सत्कार केलेला आहे. खूप चांगली परंपरा ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाने या ठिकाणी जोपासलेली आहे. दरवर्षीच्या कार्यक्रमाला दरवर्षी गणपती येतो त्याच पद्धतीने गेले कित्येक वर्ष हा नरेश म्हस्के या कार्यक्रमाला येत असतो. ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाची कार्यकारिणी फक्त नेत्यांसमोर आम्ही पत्रकार संघाचे अध्यक्ष आहोत, सेक्रेटरी आहोत, सचिव आहोत हे मिरवण्यापेक्षा पत्रकारांसाठी, पत्रकारांच्या कुटुंबासाठी काम करीत असतात. त्याबद्दल संपूर्ण कार्यकारिणीचे मी या ठिकाणी प्रथम अभिनंदन करतो. या ठिकाणी दिलीप शिंदे यांच्या मुलीचा सत्कार केला, हेमलता वाडकर, आमचा कनोजी असेल, बरेच जणांच्या, आमचा मनोज वाजपेयी, सगळेच आपले आहेत, मी सगळ्यांची नावं घेणार नाही, त्यांची मुलं या ठिकाणी उपस्थित आहेत. मला मुलांना एवढंच सांगायचं आहे की ही सर्व मंडळी मी लहानपणापासून ओळखतो. मनोजचं स्ट्रगल मी पाहिलंय, हेमलताचं स्ट्रगल पाहिलंय डोंबिवलीपासून ठाणा, दिलीपचं स्ट्रगल पास पाहिलंय कल्याणपासून ठाणा. हे आपल्या पालकांनी, आपल्या वडिलांनी खूप मेहनत केलेली आहे. म्हणजे अगदी स्टेशनवरून रिक्षेला काय वीस रुपये खिशात नसताना ही मंडळी चालत महापालिकेत आलेली आहे, चालत बातमीच्या ठिकाणी गेलेली आहेत. हा सर्व त्यांचा प्रवास मी पाहिलेला आहे. खडतर परिश्रम करून त्यांनी आपल्याला शिकवलं आहे, आपलं पालनपोषण करत आहेत. त्यामुळे आयुष्यामध्ये आपल्या पालकांचा रिस्पेक्ट ठेवणं, आदर ठेवणं हे फार महत्त्वाचं आहे. तुम्ही काही व्हा, डॉक्टर्स व्हा, इंजिनियर्स व्हा, वकील व्हा, परंतु ज्या पालकांनी खडतर कष्ट करून, मेहनत करून तुम्हाला जगवलेलं आहे, सर्व सर्वसामान्य घरातली ही सर्व मंडळी आहे, अगदी झोपडपट्टीपासून चाळीपासून सगळ्यांचा प्रवास सुरू झालेला आहे. आणि आपल्याकरता जे त्यांनी चोवीस चोवीस तास काम केलेलं आहे, यांनी प्रचंड कष्ट करून आपल्याला वाढवलेलं आहे. त्यामुळे आयुष्यामध्ये प्रथम रिस्पेक्ट ठेवणं, पालकांचा आदर ठेवणं हे फार महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला सल्ला देणार नाही हे करा ते करा ते करा हे करा, परंतु ज्या मार्गातून आपण मोठं झाल्यानंतर आपला छंद वेगळा, आपला शौक वेगळा, परंतु चार पैसे मिळतील अशा मार्गाला, चांगल्या मार्गाने चार पैसे मिळ, ज्या अध्ययनातून ज्या अभ्यासातून चार पैसे मिळतील, उदरनिर्वाह खूप छान होईल, या समाजामध्ये ताठ मानेने तुम्ही उभे राहू शकाल, कोणावर अवलंबून राहणार नाही, अशा मार्गाचा आपण अवलंब करा. सर, मला एका म्हणजे अर्थात हे मत वादाचं सुद्धा होईल, एका मुलीचा सत्कार करायला मी गेलो होतो आणि त्या मुलीला विचार, शंभरपैकी शंभर टक्के मार्क, शंभरपैकी शंभर मार्क्स मिळाले. गेलो, सर्वसामान्य मध्यमवर्गीय घरातील ती मुलगी होती. यावर्षीचं उदाहरण नाही देत आहे. मी विचारलं काय करणार? नाही, मी कथ्थक करणार, कथ्थकमध्ये माझं करिअर करणार. मी बोललो काय करिअर काय कथ्थकमध्ये तुम्हाला? अर्थात हा वादाचा विषय असेल, परंतु एक उदाहरण देतो तुम्हाला. तो तुझे वडील मध्यमवर्गीय, जेमतेम पंधरा वीस हजार रुपये पगार आहे, शंभरपैकी शंभर मार्क मिळवलेले आहेस. नाही, मी कथ्थकमध्ये करिअर करणार. मी तिला सांगितलं, बघ कथ्थक हे तू अकॅडमिक शिक्षण घेऊन सुद्धा कथ्थक करू शकतेस, पण अकॅडमिक शिक्षण न घेता तू फक्त कथ्थक जर करणार असशील, मला वाटत नाही ह्याच्यामध्ये फार काही मोठा स्कोप आहे आयुष्यामध्ये. ठीक आहे, नाव होईल, सगळं होईल, पण ह्याचं काय? मी तिला विचारलं ह्याचं काय? नाही, ते अजून विचार नाही केला. बोललो हे पण विचार करणं गरजेचं आहे. जेव्हा तू आयुष्यातली पाच वर्ष घालवशील, जेव्हा अकॅडमिकची तुझी पाच वर्ष जातील आणि त्यानंतर येईल की ह्याचं काय, जेव्हा विषय येईल तेव्हा ती वर्ष तुला परत आणता येणार नाहीत. कुठेतरी कथ्थक तू कर, परंतु त्याबरोबर अकॅडमिक शिक्षण घेणं ही फार महत्त्वाचं आहे. त्याच्या जोडीला तू कर, ते तुला करता येईल. पण फक्त कथ्थकमध्ये जर करिअर करणार असशील तर मला वाटतं तू तिचा मार्ग बदल. परंतु तुम्हाला सांगतो की त्या मुलीच्या आई वडिलांनी म्हणजे अक्षरशः म्हणजे म्हणजे ते गहिवरून आले. ते म्हणाले प्रत्येक जण येतोय, तो तिला हा म्हणतोय, हो खूप छान, पण तुम्ही एकच आहात की खऱ्या अर्थाने आमच्या मनातलं तुम्ही तिला सांगितलं की बाबा पुढचं आयुष्य हे जे खडतर आहे त्याच्यामध्ये टिकणं जगणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्या मुलीने माझं ऐकलं आणि ती आज इंजिनियर आहे, कॉम्प्युटरमध्ये इंजिनियर आहे आणि त्यावर खूप कथ्थकमध्ये सुद्धा तिचं करिअर आहे. दोन्ही गोष्टी एकाच वेळी तिने करू शकली. त्यामुळे पालक जे सांगत असतात ते तुमच्या भविष्याच्या दृष्टीने सांगत असतात. त्यांना वाटत असं, कुठल्याही पालकाला असं वाटत नाही की माझ्या मुलाचं करिअर होऊ नये. तुम्ही जेव्हा सांगत असता मला डॉक्टर्स व्हायचं आहे, मला एरोनॉटिक इंजिनियर व्हायचं आहे, तेव्हा पालक थोडासा हाही विचार करतो की माझ्या खिशाचं काय, माझ्या खिशात काय आहे. तुम्ही नाही विचार करत, पण तो त्या दृष्टीने विचार करतो. आणि त्यावेळी आपण पालकाला विरोध करतो, पालकाला दोष देतो, पण पालक सरासर सर्व गोष्टींचा विचार करून आपल्याला सांगत असतो. त्यामुळे पालकांवर कधी नाराज होऊ नका, तो तुमच्या भविष्याचा विचार कायम करत असतो. असो खूप ओव्हरडोस होतोय हा. आज पत्रकार, आमचे सर्व पत्रकार मित्र या ठिकाणी जमलेले आहेत. मी एक राजकारणी आहे, बरेच दिवस झाले निवडून आल्यानंतर सगळीकडे फिरतोय, दिल्लीमध्ये अधिवेशन, त्यामुळे मला आपल्या सर्व ठाण्यातल्या पत्रकार मित्रांना एकत्र अशा भेटता आलं नाही. आनंद कांबळे म्हणाले कार्यक्रम रद्द केला. आज शिंदेसाहेब दिल्लीत आहेत, नीती आयोगाची बैठक आहे, तरीसुद्धा मी या कार्यक्रमाकरता काल रात्री दिल्लीवरून आलो. काही मेहरबानी नाही केली, यात माझाही स्वार्थ आहे आनंद. शेवटी राजकारणी माणूस आहे, परमार्थातून स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करत असतो. तुमच्या सगळ्यांचे मला जाहीरपणे आभार मानायचे होते की तुम्ही सर्वजण कायम माझ्या सोबत राहिला, कायम मला प्रसिद्धी दिली आणि यामुळे हा कालचा विद्यार्थी संघटनेचा काम करणारा नरेश म्हस्के, बल्लाळ सर असतील, इथे दीपक दळवी आहे, कैलास महापदीचा आमचा बाबू आहे, सपा जोशींचं दैनिक सन्मित्र. त्यावेळी आम्ही जेव्हा सुरुवात केली आयुष्यामध्ये, त्यावेळी पत्र वर्तमानपत्रात बातमी येणं आणि आपलं नाव लोकांसमोर येणं हे खूप मोठं वाटायचं. आणि पुढील कार्यक्रमाला एक आंदोलन संपलं, दहा वर्तमानपत्रात बातम्या आल्या की पुढचं आंदोलन त्यापेक्षा जोरात करायची, एक हा जोश यायचा. ही सर्व मंडळी की ज्या पत्रकारांमुळे त्यानंतरचा काळ आहे ही सर्व मंडळी आली, प्रत्येक गोष्टीला प्रसिद्धी दिली आणि या प्रसिद्धी तुम्ही दिल्यामुळे हा आनंदनगर सारख्या झोपडपट्टीत राहणारा नरेश म्हस्के आज ठाणे लोकसभेचा खासदार झाला आणि खासदार झाला जो पहिली पाच मंडळी आहेत, पहिली दहा मंडळी आहेत या संपूर्ण हिंदुस्थानामध्ये, त्याच्यामध्ये पहिल्या दहामध्ये मताधिक्य मिळणारा आणि सर्वात जास्त मतदान घेणारा खासदार केवळ आपण लोक माझ्या पाठीमागे होतात, कायम माझ्या सोबत राहिलात, कायम मला पाठिंबा दिलात, कायम माझ्या उपक्रमांना, माझ्या विचारांना, माझ्या कार्याला प्रसिद्धी दिली आणि त्यामुळे हा नरेश म्हस्के सगळ्यांना माहिती पडला. त्यामुळे माझ्या योगदानामध्ये आपला फार मोठा वाटा आहे आणि त्याकरता तुमचे आभार मानण्याकरता मी आज या ठिकाणी आलेलो आहे. आयुष्य आयुष्याची सुरुवात पत्रकारितेतून केली, एक साप्ताहिक सुरू केलं होतं. किसन वायंगणकर त्यावेळी सागरमध्ये होते. सोळाव्या वर्षी वडील वारले आणि त्यां जेव्हा त्यांच्याकडे मला गेलो सागरमध्ये, मी मला कामाला ठेवा म्हणून मी त्यांच्यासाठी गेलो. दैनिक सामनामधून नाटकांवरती विश्लेषण लिहायचो, नाट्य समीक्षण लिहायचो. तेव्हा त्यांनी म्हटलं, अरे तुझं उत्पन्न काय? ते बोललो काय नाही. कोण आहे घरी? तर बोललो कोण नाही, मीच आहे, मीच कमावत आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं, पहिलं उत्पन्नाच्या मागे लाग, यामध्ये काही नाही आहे, हौस म्हणून लिहित जा, परंतु पहिलं आपलं कुटुंब कसं चालेल याकडे लक्ष दे. परंतु ती आवड कायम ठेवली. बल्लाळ सरांना माहिती आहे, आनंद कांबळे आहे, आणि लिहायचं थोडीशी प्रॅक्टिस कायम ठेवली. पण मुळातला तुमच्यातलाच हा एक माणूस पत्रकारिता करणारा, लिहिणारा, पत्रकारितेच्या बातमीचं विश्लेषण करणारा हा हाच या ठाणे लोकसभेचा खासदार झालेला आहे. गेली वीस वर्ष या ठाणे महानगरपालिकेत आहे. या सभागृहात आल्यानंतर तो संपूर्ण कालखंड आठवत गेला. आपण सगळे समोर होतात, प्रत्येक कार्यक्रमांमध्ये आपण सगळेजण समोर असायचा. ही ठाणे महानगरपालिका असेल, ही क नेहमीच आयुक्त सर, ही महापालिका आम्हाला माझी वाटते, आपली वाटते, ही संस्था मला माझी वाटते. या महानगरपालिकेच्या विरोधात येणारी प्रत्येक बातमी चुकीच्या पद्धतीने जर येत असेल तर हा महापालिकेची जी बदनामी होते ती सुद्धा मला माझी बदनामी होते असं वाटतं. एवढं आम्ही या ठाणे महानगरपालिकेशी मिळून गेलेलो आहोत, एवढं सरमिसळ झालेलो आहोत. मी नेहमी या ठिकाणी बसलेले बरेचसे जण आहेत, दिलीप असेल, अजित मानके त्या ठिकाणी आहे, बरीचशी मंडळी आहेत.
बऱ्याचदा माझा वाद झाला असेल त्यांच्याशी, भांडण मी म्हणणार नाही, एखाद्या बातमीच्या संदर्भात असेल, एखाद्या विषयाशी संदर्भात असेल, परंतु तो वाद किंवा चर्चा, मी वाद म्हणणार नाही, नाही तर पुन्हा सुरू होईल चर्चा. बल्लाळ सर असतील, बल्लाळ सरांशी सुद्धा मी बऱ्याचदा फोन करून चर्चा केलेली आहे. नरेश म्हस्केच्या विरुद्ध वैयक्तिक बातमी लागली, ती लागली का लावली म्हणून नरेश म्हस्केंनी कधीही कोणाला फोन केलेला नाहीये. परंतु महानगरपालिकेच्या विरोधात जर एखादी बातमी लागली असेल तर ती बातमी ती सत्यता नसेल तर त्याच्या मागची काय भावना आहे, महानगरपालिकेची काय भावना आहे, हे काम महानगरपालिकेचं आहे की नाही, हे काम दुसऱ्या कोणाचं तरी आहे, महानगरपालिकेच्या आयुक्तांची काय अडचण आहे, याविषयी तुमचं पी आर ओ डिपार्टमेंट कधी तुमची बाजू मांडली नसेल. माळवी सर राग मानू नका, हे मी आत्तापर्यंत पी आर ओ डिपार्टमेंटने कधी तुमची बाजू मांडली नसेल, पण या नरेश म्हस्केंनी या ठिकाणच्या प्रत्येक पत्रकार साक्षीदार आहे, या महानगरपालिकेची बाजू या नरेश म्हस्केंनी आपल्यासमोर मांडलेली, या पत्रकारांसमोर मांडलेले, कारण ही महापालिका मला माझी वाटते. माझी एवढीच विनंती आहे, बातमी कोणाविषयी लावू नका, काही हे मी काय कधीच म्हणणार नाही, यापूर्वीसुद्धा मी कधी बोललेलो नाही, तो तुमचा अधिकार आहे. परंतु एखाद्या विषयी जेव्हा बातमी लावाल तेव्हा फक्त त्याला थोडंसं त्याचं मत काय आहे, त्या एखाद्याने तुमच्याकडे बातमी लावली, अर्थात प्रिंट आणि ह्या सर्व मीडियामध्ये हे होत नाही, परंतु हल्ली बिचार ते यूट्यूबर्स आहेत. मला त्यांना एवढंच सांगणं आहे की ह्या राजकारणामध्ये, या संपूर्ण कोण महानगरपालिकेमध्ये सर्वजण प्रचंड मेहनत करून आलेले आहेत, खूप मेहनत केलेली आहे. कोणी सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेला नाही आहे, कोणाचे बाप दादे कोण मोठे होते म्हणून या ठिकाणी आलेले नाही. परंतु हल्ली काय झालंय की राजकारणामध्ये कोणी कुणाच्याबद्दल काही बोलत असतं. समोर मोबाईल पकडला, समोर कॅमेरा पकडला की समोरचा विरोधक काहीही बोलतो आणि आपलं ते लाईव्ह जातं. पण तो ज्याच्या विरोधात बोलतो, ठीक आहे, त्याचं चूक असेल, बरोबर असेल, त्याचं मत तुम्ही घ्यायला पाहिजे, कारण ज्याच्या विरोधात बोलतो त्याची सुद्धा मुलं बाळं मोठी झालेली आहेत, ते सुद्धा ते पाहत असतात आणि त्यांना चार त्यांचे मित्र त्यांना फोन करून बोलतात, अरे तुझ्या वडिलांबद्दल, तुझ्या आईबद्दल असं असं त्या चॅनलवर बोललंय, हे खरं आहे का, हे असं आहे का? कारण आजही पत्रकारितांची जो चौथा स्तंभ म्हणतो विश्वासार्हता आजही टिकून आहे आणि ती टिकून राहण्याकरता पत्रकारांनी सुद्धा आपल्या जबाबदारीची काळजी घेण्याची गरज आहे. अर्थात ठाण्यात क्षेत्रातील पत्रकार मंडळी अशा पद्धतीची पत्रकारिता करत नाही. कायम पत्रकारांच्या समवेत राहणारा हा नरेश म्हस्के आहे. म्हणजे मला वाटतं की पत्रकार कक्षात मी जेवढा आलोय तेवढा बल्लाळ सर पण कधी आले नसते. पत्रकार कक्षामध्ये मी जेवढा जाऊन या पत्रकारांशी बोललोय, गप्पा मारलोय,
मी गेलो तर तेवढी संपादक लुडबुड करतात.
नाही नाही तेवढं तेवढा आज ठाणे महानगरपालिकेमध्ये सुद्धा निवडणुकीच्या काळात सुद्धा सर मी फक्त ठाण्यातील पत्रकारांशी बोललो, मी मुंबईच्या पत्रकारांशी बोललो नाही, बाहेरच्या कोणाशी बोललो नाही, कारण पत्रकारितेचे नियम वगैरे थोडेसे वाहिन्यांचे मला माहिती आहेत की मला जर मोठं व्हायचं आहे तर माझ्या ठाण्यातल्या लोकांना मला पकडायला पाहिजे. मला त्या कुठल्या तरी नरिमन पॉईंटवरल्या माणसाला भेटून काही उपयोग नाही आहे, त्याच्यामुळे मी पडणार हे नॅरेटिव्ह मुंबईच्या पत्रकारांनी बाहेर चालवलं. का चालवलं की नरेश म्हस्के आम्हाला फोनच करत नाही, आमच्याशी बोलतच नाही, आम्हाला भेटायलाच येत नाही. मी बोललो निवडणुकीला मला मिळालेले बारा दिवस आहेत, त्या बारा दिवसात मी मुंबईला जाऊन भेटू, तुमच्याशी चर्चा करू, त्यापेक्षा माझी लोकं माझ्यासोबत आहेत. कनोजियाची मुलगी आता या ठिकाणी मला म्हणाली की काका मी पहिलं मत तुम्हालाच दिलं. मी या ठिकाणी म्हणतो की शंभर टक्के या ठिकाणी उपस्थित असलेलं मतदान हे मलाच झालेलं आहे, एवढी खात्री, एवढा विश्वास मला आमच्या या मित्रमंडळींवरती आहे. अशी ही सर्व आमची मित्रमंडळी आहेत. जास्त काही बोललो असेल राग मानू नका, माझा स्वभाव आहे बोलण्याचा. मुंबईला जेव्हा जातो तेव्हा मुंबईचा पण पत्रकारांचा गराडा बल्लाळ सर माझ्याच भोवती असतो, तेव्हा मी तिकडचा असतो. आणि आज अभिमानाने सांगतोय, हा तुमचा नरेश म्हस्के दिल्लीत गेलेला आहे. दिल्लीत सकाळी नऊ साडेनऊ वाजता सगळे दिल्लीतले पत्रकार नरेश म्हस्केच बरोबर चहा प्यायला बसलेले असतात. जरी संसदेमध्ये मी अकरा वाजता जायचं असतं तरी मी नऊ साडेनऊला माझ्या दिल्लीतल्या सर्व पत्रकारांना भेटतो, त्यांच्याबरोबर चहापान करतो आणि मग नंतर मी संसदेत जातो. त्याच्यामुळे पत्रकार मित्र म्हणून ज्या ठिकाणी म्हटलं, दिल्लीत सुद्धा मी पत्रकार मित्र झालेलो आहे. आपण पाहताय दिल्लीत गेल्यानंतर सगळे दिवस नरेश म्हस्केच सगळ्या चॅनलवर असतो आणि प्रिंट मीडियाशी पण बोलतो बल्लाळ सर. बल्लाळ सर यांना माझे कान धरण्याचा अधिकार आहे आणि ते धरत पण असतात, नेहमी मला सल्ला पण देत असतात, कारण मी त्यांना नेहमी म्हणतो की ते माझे मार्गदर्शक आहेत. आमच्या जडणघडणीमध्ये, माझ्या स्वतःच्या जडणघडणीमध्ये कायम आपला पत्रकारांचा फार मोठा वाटा आहे, हे कदापि विसरणार नाही, एवढेच बोलतो पुन्हा एकदा तुमचे आभार मानतो. ठाणे महानगरपालिका कायम तुमच्या सोबत असणार, तुम्हाला चांगल्या सुविधा देणार. तुमचा पत्रकार कक्षाचा जो विषय आहे तो थोडा आपल्याला एक्सपांड करायचा आहे. ते बाजूचं आपल्याला जे काही ऑफिस आहे बी एस यू पी किंवा कसलं, ते आपण दुसरीकडे घन कचऱ्याचं ते आपण दुसरीकडे शिफ्ट करू आणि ते वाढवू. चांगली इंटरनेट सुविधा माळवे साहेब त्यांना द्या, चांगले ब्राउझर द्या, चार पाच लॅपटॉप चांगले मोठे द्या तिथे आपल्या कक्षात. आपल्याकडे खूप आहे आणि ही आपली मंडळी आहेत आणि आपण ही सगळी सुविधा द्या. आणि मग नंतर आपण त्यांना सांगू थोडंसं आमच्याबद्दल थोडंसं पॉझिटिव्ह पण राहा, चुकलं असेल तरच लिहा. विरोधी पक्ष आमच्यावर आरोप करतो तो त्यांचं काम आहे, पण तुम्ही खात्री करा आणि मगच आमच्या विरुद्ध तशा पद्धतीने बातमी लावा. एवढंच तुम्हाला या ठिकाणी बोलतो. हा मित्रत्वाच्या मित्रत्वाच्या नात्याने बोलतोय, नाही तर अजित मांडके उद्या लिहिल कुजबुजमध्ये. की पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.